महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
आज वसमत येथे महायुतीच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन संपन्न. महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या प्रचारासाठी वसमत येथे संपर्क कार्यालयाचे उद्घाटन आज महायुतीच्या अनेक कार्यक्रम त्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. यामध्ये शिवसेनेचे मराठवाडा संपर्क प्रमुख आनंदराव जाधव, आमदार संतोष बांगर, भारतीय जनता पार्टीचे नेते शिवदास बोडेवार, भारतीय जनता पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्षा उज्ज्वलाताई तांबाळे, भारतीय जनता पार्टीचे नेते रामदास पाटील सोमठाणकर, शिवसैनिक तालुका प्रमुख राजूदादा चापके, महायुतीचे अधिकृत उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांच्यासह महायुतीचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.